नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आपल्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. काल आपण अरुणा आसफ अली ह्या नवदुर्गेचा संक्षिप्त परिचय ऐकला. आज अशाच एका तेजस्वी प्रेरणादायी महिलेचा की जिने स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभाग घेतला होता, त्या महिलेचा आपण परिचय ऐकून घेणार आहोत. त्या म्हणजे कल्पना दत्त. तरी आपण सर्वांनी व्हिडिओ संपूर्णपणे बघावा ही नम्र विनंती. सतरा जुलै एकोणीसशे चौदा रोजी कल्पना दत्त यांचा जन्म झाला. तिचे वडील विनोद बिहारी दत्त आणि आई शोभना देवी दत्त यांनी मुलीसाठी स्वतःच एक शाळा काढली. ह्या शाळेत सर्वसामान्य मुली समवेत कल्पना दत्त शिकली. ती पाच वर्षाची असताना ह्या शाळेत गांधीजी आले होते. त्यावेळी बापूजींना म्हणजे महात्मा गांधींना स्वातंत्र्याच्या कामासाठी स्त्रिया दागिने काढून देत होत्या. लहानग्या कल्पनाने सुद्धा तिच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढून दिल्या. तेव्हा गांधीजी कल्पना दत्तला हसत हसत म्हणाले, तू खूप छोटी आहेस, मी तुझ्या बांगड्या घेणार नाही. तेव्हा बालसुलभतेने कल्पना हिरमुसली, काहीशी नाराज झाली. पुढे हीच कल्पना जहाल क्रांतीकारी बनली. वयाच्या चौदाव्या वर्षी ती मॅट्रिक पास झाली. कोलकात्याला जाऊन शिकण्याची तिची इच्छा होती, परंतु पारतंत्र्याचे दुःख तिला सतावीत होते. इंग्रजांच्या जोखडातून भारताला स्वतंत्र करायचेच असा तिने वज्रनिर्धार केला होता. पुढील शिक्षण घेण्याऐवजी तिने क्रांतीकारी कृती करण्याचा निर्धार केला. त्यावेळच्या विविध क्रांतीकारी संघटनांना ती मदत करीत होती. प्रत्यक्ष सहभागातही ती घेत होती. इंग्रजांची नजर चुकविण्यासाठी जंगले, डोंगर, दऱ्या खोऱ्या, नद्या, नाले, तलाव, तळी आदी तिच्या लपण्याची ठिकाणे बनली होती. इंग्रज पोलिसांना गुंगारा देण्यात कल्पना दत्त अतिशय तरबेज होती. पोलिस पाठलाग कर करायचे तर प्रसंगी ती गळ्यापर्यंत पाण्यात शांतपणे उभी राहत असे, परंतु पोलिसांच्या हाती काही लागत नव्हती. पुस्तकांचा अभ्यास करण्यापेक्षा कल्पना दत्तने देशभक्तीचे धडे गिरविले. सततच्या संघर्षामुळे कल्पना दत्त कणखर, चिवट आणि निर्भय झाली होती. ह्या क्रांतीकारी चळवळीच्या धबडग्यातही त्या बी एस सी परीक्षेत बसल्या. इंग्रज पोलिसांना गनिमी काव्याने त्या सतत गुंगारा देत राहिल्या. परिणामी ते सुद्धा कल्पना दत्त पुढे हतबल ठरले होते. त्या गर्द झाडीत लपायच्या, झाडाझुडपात चपळतेने गायब व्हायच्या, कधी कधी वेडेपणाचे नाटक करायच्या. इसवी सन एकोणीसशे तेहतीस साली मे महिन्यात कल्पना दत्तने सहकाऱ्यांसह आत्मसमर्पण केले. तेव्हा त्यांना अटक झाली. तेव्हा एका इंग्रज अधिकाऱ्याने तिला समजवले, अगं मुली, तुझं हे जगण्याचं वय आहे, कशाला ह्या क्रांतीकारी मार्गाचा अवलंब करतेस? तेव्हा एकोणावीस वर्षाची कल्पना दत्त निर्भयपणे म्हणाली, तुम्ही इंग्रजांनी आमचे स्वातंत्र्य हिरावून घेतले म्हणून मी क्रांतीकारी बनले. पुढे ती तीन वर्ष वेगवेगळ्या तुरुंगात होती. कोलकाता तुरुंगात इंग्र गांधीजींनी कल्पना दत्तची भेट घेतली. तिला प्रेमळपणे पितृत्व मायेने प्रश्न विचारला, मुली, तुमच्या क्रांतीकारी कार्यात काही न्याय आहे का? मी शांततेचा म्हणजे अहिंसेचा चाहता आहे. तुझ्या त्या हिंसक मार्गाचा त्याग कर, माझ्या अहिंसक मार्गाने चल. तुरुंगात सुटण्याची ही अट आहे. तेव्हा क्षणभर कल्पना दत्त शांत राहिली, परंतु थोड्याच दिवसात एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांना तुरुंगातून मुक्त केले. कल्पना दत्तचे व्यक्तिमत्व प्रखर क्रांतीकारी वीरांगनेचे होते. तिने सार्वजनिक संपत्तीच्या सिद्धांताची कास धरली. एकोणावीसशे एक्केचाळीस साली त्या कम्युनिस्ट पक्षाच्या सदस्या झाल्या. एकोणावीसशे त्रेचाळीसमध्ये त्यांनी साम्यवादी पक्षाचे अध्यक्ष पी सी जोशी बरोबर विवाह केला. शेवटच्या श्वासापर्यंत त्या समाजाच्या गोरगरिबांसाठी, विशेषतः महिलांसाठी कार्यरत राहिल्या. अथक काम, सर्वसामान्यांची सेवा, कल्याणकारी योजनांचा पाठपुरवठा हे त्यांच्या आचार विचारात होते. एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये ह्या थोर लढवय्या वीरांगनेचा मृत्यू झाला. येथे दुष्काळग्रस्त कुटुंब नसावे, स्त्रियांना मातेप्रमाणे आदर देणारा समाज असावा, स्वाभिमानी समाज निर्माण व्हावा ही कल्पना दत्त यांची उद्दिष्टे होती. एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये मृत्यू येईपर्यंत त्या समाज कल्याणासाठी झटत राहिल्या. अशा कल्पना दत्त यांना आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे विनम्र अभिवादन करूया व इथेच थांबते. उद्याही आपण अशाच एका नवदुर्गेचा परिचय करून घेणार आहोत, तरी उद्याचाही व्हिडिओ बघायला विसरू नका ही विनंती.